इतका मोठा कार्यक्रम, त्यामुळे दोन मिनिटं बोलतोय. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मुंबई उपनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय क्षीरसागर सर, आज रथाची यात्रा आहे, ओरिसातली जगन्नाथपूरची यात्रा आहे, त्यामुळे ज्यांच्या नावातच कृष्ण आहे त्यांचं साक्षात दर्शन आपल्या सगळ्यांना झालं, ते आदरणीय बूब साहेब. संगमनेरहून खास आलेले या ठिकाणी दिलीपराव शिंदे साहेब, आता ज्यांचं सुंदर मनोगत आपण वाचलं, बऱ्याच वेळा आपण टीव्हीवर त्यांना बघतो, pune इंजिनिअरिंगचे माजी विद्यार्थी आणि टोरल इंडियाचे सीईओ, ॲल्युमिनियम मॅन म्हणून त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात ओळखलं जातं, ते सन्माननीय भरत गीते साहेब, निरंजन सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर नवनीत, त्याचप्रमाणे सेक्रेटरी सी ए असलेले दुर्गेश, माझे सहकारी मित्र अतिशय उत्साहाने या निरंजन संस्थेचं काम करत असलेले jayeshkasat, माझे सारसबागेतील सर्व बंधू भगिनी जे माझ्याबरोबर व्यायाम करतात, नुकताच माझ्या धाकट्या भावासारख्याला जरा जीवनगौरव पुरस्कार मिळाला शैलेश आंदेकर, माजी नगरसेविका आमची सुशीलाताई, महिला विभाग प्रमुख वैशालीताई आणि उपस्थित मित्रांनो, खऱ्या अर्थानं जयेशला मी बघत असताना लक्षात आलं, वारसा जो मिळालाय द्यायचा किंवा सेवाभावी वारसा जो आहे तो वडिलांकडनं मिळाला असं मला वाटतं. कारण त्या चित्रफितीमध्ये पस्तीस एकर जमीन गोशाळेला ज्यांनी दिली ते जयेशचे वडील. त्यामुळे जयेश, तुझा वारसा कुठनं आला हा नेहमी मी विचार करत होतो, तर तो तुझा पारंपरिक अनुवंशिक आलेला वारसा आहे. तुझं करावं तेवढं कौतुक कमी आहे. निरंजन सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते ज्या शिस्तीने काम करतायत तर खरोखर सेवाभावी हा शब्द त्यांना लागू पडतोय. मी ऑब्झर्व करतोय बऱ्याच ठिकाणी काम करताना जी शिस्त आहे ती शिस्त बघत असतो तर खरोखर कौतुकास्पद आहे. तुमचं हे कार्य अनुकरणप्रिय आहे. आणि गेले चौदा वर्ष शालेय विद्यार्थी आणि वुमन एम्पॉवरमेंटसाठी तुम्ही जे काम करताय हे फार महत्वाचं आहे. मी मुलांना किंवा पालकांना सल्ला देणे इतका मोठा नाही. आदरणीय Kshirsagar sir, Bharat sir, Bhoop sir ही समाजातली फार मोठी कर्तृत्ववान दातृत्ववान माणसं या ठिकाणी मिळाली आहेत. बऱ्याच जणांकडे बूप साहेब, कृष्णकुमारजी, बऱ्याच जणांकडे खूप पैसे आहेत, द्यायची वृत्ती फार कमी लोकांकडे आहे आणि ती तुमच्याकडे म्हणून तुम्हाला मानाचा मुजरा आहे. आणि विद्यार्थी आणि वुमन एम्पॉवरमेंटसाठी तुम्ही काम करताय. आम्ही फक्त आणि फक्त मी एकच गोष्ट सांगणार आहे, यांनी इंजिनियर डॉक्टर मुलांना काय बनवायचे ते बनवा, पण पालकांची गुरुजनांची आणि समाजाच्या तिन्ही जबाबदाऱ्या कधी विसरू नका. पालकांची जबाबदारी म्हणजे मुलाकडे लक्ष देणे, रोज एक तास मुलासाठी वेळ देणे. आणि मुलगा असो मुलगी असो, आठ वर्षाचा झाला की त्याच्याकडनं रोज जोर सूर्यनमस्कार व्यायाम करून घेणे. मुलाला काय व्हायचं ते उद्या डॉक्टर उद्या इंजिनियर उद्या, पण मुलगा सक्षम झाला पाहिजे, निरोगीच झाला पाहिजे, हे मात्र अतिशय गरजेचं आहे. मुलांनी व्यायाम केलाय का नाही हे विचारायचं काम गुरुजनांचं आहे. आणि गुरुजनांनी मुलगा आजारी पडतोय का, मुलाला सर्दी होतीये का, मुलामध्ये त्याची प्रॉपर उंची वाढतीये का नाही, जर लहानपणी स्ट्रक्चर तगड झालं तर आयुष्यभर डॉक्टरकडे जायची गरज पडणार नाही. ही जबाबदारी समाजातली तीन घटक, एक पालक, दुसरे शिक्षक आणि तिसरा हा घटक जे समाजात तुमच्या पाठीमागे उभं राहायचं काम करतायत. त्यामुळं आता जसा प्रगती आहे तसं मी एवढंच म्हणेन, सशक्त भारत आणि सक्षम भारत जर करायचा असेल तर मुलांच्या व्यायामाकडे तुम्ही प्रत्येकाने लक्ष द्या. आणि तर बसलेल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपण रोज एक तास स्वतःसाठी व्यायामासाठी वेळ द्या. आणि हे कार्य फार महत्वाचं आणि गरजेचं आहे, कारण सक्षम शरीरातच सक्षम मन वास करतं and it gets any difficult work done. Boot साहेब, आपल्यासारखे लोक समाजात असल्यामुळं समाजाला एक वेगळी दिशा. आज गीते सर तुम्ही एक लाख रुपये विद्यार्थ्यांना देतायत, हे खरोखर करावं तेवढं कौतुक कमी आहे. अधिक वेळ न घेता आपण जे काम, हा वारसा आणि वसा, नवनीत सर तुम्ही तुमच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर आमच्या जयेशला घेऊन जो वाटचाल वसा करताय हे तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जाता जाता मला तुमचं अभिनंदन का करायचं आहे तर या व्यासपीठावर वेगवेगळ्या क्षेत्रातली यशस्वी लोक बोलवताना तुम्ही राजकारणापासून लांब आहे निरंजन संस्था, हे कौतुकास्पद आहे. कारण राजकारणी लोक आले की ते संस्थेचं बऱ्यापैकी वाटोळच होतं असा माझा अनुभव आहे. तर तुम्ही प्रामाणिकपणे काम करताय आणि राजकारण विहित काम करताय, म्हणून तुमचे चौदा वर्षाचा प्रवास यशस्वी आहे. यापुढे देखील निरंजन संस्थेला कुठलंही सहकार्य लागलं तर आमचा सारसबाग ग्रुप कायमस्वरूपी तुमच्या पाठीमागे उभा आहे, एवढंच सांगतो. विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो, काय व्हायचं ते व्हा, पण आज घरी गेल्यानंतर बजरंगबलीला नमस्कार करून पालकांनी, गुरुजनांनी आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांनी आपण व्यायाम केला का नाही बघा, आणि जर व्यायाम केला नसेल तर सुरुवात करा, आणि ज्या दिवशी व्यायाम करणार नाही त्या दिवशी जेवणार नाही अशी प्रतिज्ञा करा, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी परत एकदा तुमचे आभार मानण्यापेक्षा प्रेमाच्या ऋणात राहून, आभाराचे भार कशाला, फुलामाळांचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, फुलामाळांचे हार कशाला, हृदयाशी जमले हृदयाचे नाते, त्या हृदयाची दारे बंद कशाला, एवढंच म्हणतो आणि थांबतो. नमस्कार.